तिजोरीत ठेवा या 15 वस्तू, घर धन संपत्तीने भरेल. एक, तिजोरीत कमळाचे फूल ठेवा, पैशाची भरभराट होईल. नंबर 2, तिजोरीत छोटासा आरसा ठेवा, धन पैसा डबल होईल. तिजोरीत लाल कापड ठेवा, लक्ष्मी प्रसन्न होईल. मित्रमैत्रिणींनो, कोणत्याही व्यक्तीच्या घराची तिजोरी म्हणजे पैसा ठेवण्याची जागा असे मानले जाते की घराच्या तिजोरीसाठी वास्तूशी संबंधित काही गोष्टी लक्षात ठेवणे आवश्यक आहे, जेणेकरून पैशाचा प्रवाह योग्य दिशेने होऊ शकेल व चुकीच्या ठिकाणी खर्च होणार नाही. काही वेळा तिजोरी चुकीच्या दिशेला ठेवल्याने पैशाचे नुकसान होते. वास्तूनुसार तिजोरी योग्य दिशेला ठेवणे तितकेच महत्त्वाचे असते, तितकेच त्यात कोणत्या वस्तू ठेवणे हे देखील महत्त्वाचे आहे. वास्तूनुसार तिजोरी किंवा लॉकर किंवा पैसे ठेवण्यात येणारी इतर कोणतीही कपाट इत्यादी दक्षिण दिशेला अशा प्रकारे ठेवावी की त्याचे तोंड उत्तर किंवा पश्चिम दिशेने उघडले. या व्यतिरिक्त आपण तिजोरी अशा प्रकारे ठेवू शकता की ज्याचे तोंड पूर्वेकडे उघडे आहे, जे भिंतीच्या दक्षिण दिशेला ठेवावे, जेणेकरून त्याचे तोंड उत्तर किंवा पश्चिम दिशेने उघडेल. यामुळे घरात समृद्धी येते आणि कुटुंबात समृद्धी येते. पण तिजोरीचे तोंड कधीही दक्षिण दिशेला उघडू नये. तिजोरी कधीही अशा प्रकारे ठेवू नका की त्याचा दरवाजा टॉयलेट किंवा बाथरूम समोर उघडेल. यामुळे पैशाची बचत होत नाही. जर तुम्हाला घरात समृद्धी राखायची असेल तर तिजोरी कधीही रिकामी ठेवू नका. हा नियम पर्सवर देखील लागू पडतो. तुम्हाला पैशाचा प्रवाह वाढवायचा असेल तर या तिजोरीत काही वस्तू ठेवल्यास पैसा त्या वस्तू खेचतील. अशा वस्तू आपल्याला तिजोरीत ठेवायच्या आहेत. त्या वस्तू कोणत्या आहेत ते आपण जाणून घेऊया. तिजोरीत ठेवण्याची पहिली वस्तू आहे ती म्हणजे कुबेर यंत्र. हे यंत्र धनाचे अधिपती कुबेर याचे आहे. या यंत्राच्या प्रभावाने यक्षराज कुबेर प्रसन्न होऊन अतुल संपत्तीचे रक्षण करतात. हे यंत्र सोने, चांदी किंवा ताम्रधातूचे असते. हे यंत्र तिजोरीत किंवा धंद्याचा जो गल्ला असतो त्या ठिकाणी असणे जरुरीचे आहे. या यंत्राच्या स्थापनेने दारिद्र्यतेचा नाश होतो व धन, यश यांची प्राप्ती होते. या यंत्राची स्थापना कोणत्याही बुधवारी किंवा शुक्रवारी करावी. तसेच धनत्रयोदशी दिवशी, पौर्णिमा, एकादशी या शुभ मुहूर्तावर देखील कुबेर यंत्राची स्थापना हा शुभ योग आहे. प्रथम उत्तराभिमुख म्हणजेच उत्तर दिशेस तोंड करून बसावे.
नंतर स्वतःच्या कुलदेवतेचे व श्री गणेशांचे स्मरण करावे व भगवान कुबेर यांना नमस्कार करून आपली मनोकामना सांगावी. कुबेर यंत्र स्थापन केल्याने यंत्र संपत्तीचे तिजोरीकडे आकर्षित करते. तिजोरीच्या दारावर श्रीयंत्र दरवाजाच्या आतील बाजूस किंवा बाहेरच्या बाजूस चिटकवा. यामुळे घरात पैसा येण्यास सुरुवात होईल. नंबर 2, तिजोरीमध्ये आरसा हा ठेवणे फार गरजेचा आहे. तो मग छोटा ठेवा, मोठा ठेवा. तिजोरी, पर्स किंवा पैसे ठेवण्याची जागा कधीही पूर्णपणे रिकामी करू नये. तिजोरीत संपत्तीचे प्रतिबिंब दिसेल अशा प्रकारे आरसा ठेवावा. त्याचप्रमाणे तुम्ही तुमच्या पर्समध्ये छोटा आरसाही ठेवू शकता. कॅश बॉक्समध्ये किंवा लॉकरमध्ये छोटासा आरसा ठेवा. नंबर 3, सुपारी. पूजा केलेली सुपारी आपल्या तिजोरीत किंवा लॉकरमध्ये दोरी आणि संरक्षणाचा धागा बांधून ठेवावी. असे केल्याने तुमचे उत्पन्न वाढेल आणि तिजोरीत ठेवलेल्या धनाचे नेहमी वृद्धी होईल. नंबर 4, हळद. अनेक प्रयत्नानंतरही पैसा टिकत नसेल तर गुरुवारी तिजोरीत किंवा तुम्ही पैसे ठेवतात त्या ठिकाणी हळदीच्या 7 गाठी ठेवाव्यात, म्हणजेच हळकुंडे. यामुळे तुमची तिजोरी नेहमी पैशाने भरलेली राहील. आर्थिक कमतरता दूर करण्यासाठी गुरुवारी तिजोरीत किंवा तुम्ही जिथे पैसा ठेवतात त्या ठिकाणी हळदीच्या 7 गाठी ठेवाव्यात. यामुळे तुमची तिजोरी नेहमी पैशाने भरलेली राहील. ठेवण्यापूर्वी हळद बृहस्पती समोर ठेवा, त्यानंतर तिजोरीत ठेवा. असे केल्याने तुमच्या आयुष्यात कधीही पैशाची कमतरता भासणार नाही. पुढील वस्तू आहे ती म्हणजे पिंपळाचे पान. आता हे पिंपळाचे पान आपल्याला साधे वाटणारे पण खूप प्रभावी आहे. आर्थिक वृद्धीसाठी तिजोरीत पिंपळाचे पान ठेवा. या पानावर सेंदूर लावून स्वास्तिक चिन्ह बनवा. ही प्रक्रिया तुम्हाला सलग 5 शनिवारी करावी लागेल. नंबर 6, कमळाचे फूल आणि कवडी. आर्थिक कमतरता दूर करण्यासाठी शुक्रवारी 5 कवड्या किंवा कमळाचे फूल आणा आणि तिजोरीत ठेवा. दर महिन्याला हे फूल बदलत राहा. कवडी आणि कमळ देवी लक्ष्मीला खूप प्रिय आहेत. पुढील वस्तू आहे ती म्हणजे घोड्याचे नाल.
पैशाच्या बाबतीत समस्या तुम्हाला सतावत असेल, तसेच सतत नुकसान होत असेल, उत्पन्नात अडथळे येत असतील तर घोड्याच्या नालेचा उपाय तुमच्यासाठी खूप उपयुक्त ठरू शकतो. यासाठी घरातील तिजोरीत किंवा पैसे ठेवण्याच्या ठिकाणी ठेवा. यामुळे तुम्हाला कधीही पैशाची कमतरता भासणार नाही. नंबर 8, अत्तराची बाटली किंवा चंदन, अगरबत्ती. अत्तराची बाटली, चंदन किंवा अगरबत्तीचे पॉकेट ठेवल्याने तिजोरीत सुगंध राहतो, ज्यामुळे सकारात्मकता कायम राहते. यामुळे या वस्तू ठेवू शकता. नंबर 9, 10-10 रुपयाचे गड्डी. तिजोरीत नेहमी 10-10 रुपयाच्या नोटांचे गड्डी आणि काही पितळ किंवा तांब्याचे नाणे ठेवल्याने धनवृद्धी होते. 10-10 रुपयाची गड्डी असावी. तिजोरी कधीही खाली करू नये, यासाठी या 10-10 रुपयांची गड्डी ठेवावी. या नोटा शक्यतो नवीन असाव्यात. नंबर 10, चांदीचे नाणे किंवा फोटो. तिजोरीत चांदीचे नाणे ठेवावे. लक्ष्मीला चांदी खूप प्रिय आहे. तुम्हाला सोने जरी मिळाले तरीही या चांदीच्या नाण्याची बरोबरी करू शकत नाही. चांदीच्या नाण्यावर बसलेली लक्ष्मी तसेच सरस्वती आणि श्री गणेशाची चित्रे असायला हवी. लक्ष्मी धनाची देवता, सरस्वती वाणीची देवता, श्री गणेश बुद्धीचे दैवत आहेत. हे जर आपल्याला एकसाथ मिळाले तर धन ठेवायला तिजोरी पुरणार नाही. चांदीचे नाणे ठेवा, ते नाही मिळाले तर बसलेली लक्ष्मीचा फोटो तिजोरीमध्ये ठेवा. फोटोचे तोंड उत्तरेकडे असावे. पुढील 11वी वस्तू आहे ती म्हणजे लाल कपडा. तिजोरीत नेहमी लाल किंवा सोनेरी रंगाचा कपडा ठेवा. माता लक्ष्मीचा लाल किंवा सोनेरी रंग लक्ष्मीची संपत्ती मानले जाते. लाल रंगाचे कापड ठेवल्याने धनलाभ होऊ शकतो. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओतली माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. जर नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.